सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. निळसर चंचल पाण्यावरती, सांग कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणं, माणसानं अगदी व्यवहारी असू नये. जेव्हा मनुष्य अतिव्यवहारी असतो तेव्हा वृक्षपणा येत असतो वागण्यात, त्याच्या एक प्रकारे कोरडेपणा येत असतो. त्यामुळे माणसानं जीवन जगत असताना कधीकधी त्याच्याकडे आत्मीयताही असणं गरजेचं आहे, भावुकता असणं गरजेचं आहे, समर्पण भावही असणं गरजेचं आहे आणि भावनिकता असणंही गरजेचं आहे. केवळ व्यवहारी असून चालत नाही, कारण व्यवहार हा काय करत असतो, मानवाला सर्व जगापासून अगदी अलिप्त ठेवत असतो. केवळ व्यवहारच मानवाच्या डोक्यात शिरत असतो. केवळ देणं आणि घेणं हाच प्रकार असतो व्यवहारात. तर असं न होता कधीकधी मानवानं निस्वार्थी होणं गरजेचं आहे. अतिव्यवहारीपणा जेव्हा आपल्या स्वभावात येतो तेव्हा साहजिकच रुक्षता, कोरडेपणा हा वाढत जातो आणि मग आत्मीयता जी असते ना ती नष्ट होत जाते. मनातले भाव जे असतात ना ते हळूहळू लोप पावत जातात. केवळ व्यवहार सांभाळणं एवढंच एक नातं बनून जातं. जर खरंच आपणाला आपलं आयुष्य सुखी ठेवायचं असेल, आनंदी ठेवायचं असेल तर केवळ व्यवहारी राहून चालत नाही. या जगात जर आपणाला प्रसन्न राहायचं असेल तर आपण आत्मीयता आपल्याकडं असणं गरजेचं आहे, भावुकता असणं गरजेचं आहे, समर्पण भाव असणं गरजेचं आहे, समंजसपणा असणं गरजेचं आहे, सहानुभूती असणं गरजेचं आहे. केवळ आणि केवळ व्यवहारी असून चालत नाही. कारण हे जग जरी आपण बोलतो ना व्यवहार फार महत्त्वाचा आहे, असं जरी असलं तरी काही वेळेस नात्यामध्ये व्यवहार हा बाजूला ठेवावा लागतो आणि व्यवहार बाजूला ठेवूनच मग नाती जपली जातात. जर नात्यामध्ये व्यवहार आणला तर नाती जपली जात नाही, कारण जिथं व्यवहार येतो तिथं मोजमाप लागतं आणि मग मोजमाप लावल्यामुळे साहजिकच आत्मीयता, भावुकता तो प्रेमळपणा नष्ट होत जातो आणि हळूहळू मग तो कोरडेपणा वाढत जातो, ती रुक्षता वाढत जाते. केवळ वजन आणि काटा याच्यावरच तोलणं, केवळ माप लावणं हीच क्रिया व्यवहारात घडत असते. त्यामुळे मानवानं व्यवहारी असावं, पण व्यवहारी असताना आत्मीयतासुद्धा जपणं गरजेचं आहे, भावुकता जपणंसुद्धा तेवढंच गरजेचं आहे. नाहीतर पहा ना, मग खडकाळ जमिनीवर वृक्ष वाढतो पण तो खुरटलेला असतो. खडकाळ भूमीतही वनस्पती वाढते, फुलं वाढतात, पण ती खुरटलेली असतात, इवलीशी असतात, ते मुक्तपणे वाढू शकत नाही. का हो? कारण जे हवं आहे ते पुरेसं आणि पोषक घटक, पोषक मूल्य त्या रोपाला मिळत नसतं, कारण ते खडकात वाढलेलं असतं. अगदी तसंच व्यवहारी मनुष्य हा खडकाळ असतो. त्याच्यामुळे व्यवहारीपणा नात्यामध्ये कधीकधी बाजूला ठेवणं गरजेचं असतं. जर खरंच आपणाला मनापासून नाती सांभाळायची असतील तर व्यवहार थोडासा बाजूला ठेवावा आणि व्यवहार जेव्हा आपण बाजूला करतो तेव्हा ते नातं जे असतं ना ते अधिक दृढ होत असतं. तू काय दिलंस आणि मी काय घेतलं, किंवा तू काय दिलंस आणि मी तुला परत काय दिलं, ही भाषा करण्याऐवजी, ही वजन तागडीची भाषा करण्याऐवजी, हे मोजमाप आपण लावण्याऐवजी मुक्त हस्तपणे आपण एकमेकाशी राहावं, बोलावं, वागावं. मग बोलण्यात वागण्यातसुद्धा रुक्षता येते. अगदी शब्दसुद्धा मोजून मापूनच बोलले जातात. ठराविक शब्द याच्या पलीकडेचे विचार, भावना काही राहतच नाही. मग गप्पा गोष्टी ह्या सर्व गोष्टी अगदी बाजूला जातात. केवळ व्यवहार आणि व्यवहारच सांभाळला जातो. खेडेगावातील दृश्य खूप छान आहे पहा. तिथं व्यवहार याबरोबरच आत्मीयता सांभाळली जाते, भावुकता सांभाळली जाते. तर हे अतिशय महत्त्वाचं आहे. कसे वाटले विचार अवश्य सांगा.